बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित एका महिलेची हत्या झाल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. या महिलेची पाच दिवसांपूर्वी हत्या झाली. घटनास्थळीच पोलिसांनी पोस्टमार्टम केलंय. शनिवारी बीड पोलीस कळंबमध्ये गेल्यावर स्थानिक पोलिसांना ही घटना कळली. अनैतिक संबंध की पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने ही हत्या झाली आहे असा संशय व्यक्त केला जातोय असं त्यांनी म्हटलंय. कळंबच्या द्वारकानगरमधल्या एका घरात या महिलेची हत्या झाली. या घराला बाहेरून कुलूप लावण्यात आलं होतं. पोलिसांकडून जागेवरच पोस्टमार्टम करून लगेचच अंत्यविधी उरकण्यात आला असं दमानियांचं म्हणणं आहे. याबाबत अंजली दमानिया यांनी ट्विट करत म्हटलंय की गूढ संपता संपत नाही आणि हत्या संपता संपत नाही. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात चौकशी झालेल्या महिलेची कळंब शहरात हत्या झाली आहे. संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेली कळंब शहरातली द्वारका नगरमध्ये राहत असलेली महिला तिचीच हत्या झाल्याचे कळतंय. या महिलेची सात ते आठ दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. कुठल्या कारणाने हत्या झाली आणि बीड पोलिसांना ही बातमी कळली आणि ते घटनास्थळी पोहोचल्यावर नंतरच तिथले रहिवासी आणि स्थानिक पोलिसांना घटना कळली. अजून याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसून Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली का की अनैतिक संबंधातून हत्या झाली अशी चर्चा सुरू आहे असं दमानिया यांनी म्हटलंय. पुढे ते असं म्हणतात की या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत आहेत. असं असलं तरी शहर आणि परिसरात या घटनेनं दहशत पसरली आहे. शहरातल्या द्वारका नगरीत राहणाऱ्या लोकांना दोन दिवसापासून उग्र वास येत होता. ज्या घरातून वास येत होता त्या घराला बाहेरून कुलूप लावलेलं होतं. दरवाजा तोडून बीड पोलीस आणि स्थानिक पोलिसांनी आत प्रवेश केल्यानंतर संबंधित महिलेचा सडलेल्या अवस्थेत मृतदेह पोलिसांना आढळला आणि मृतदेह सडलेला असल्यामुळे जागेवरच मृतदेहाचं पोस्टमार्टम केलं गेलं. अंत्यविधीही उरकला. ही महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करायची आणि त्यासाठी मनीषा आकुसकर आडस, मनीषा बिडवे कळंब, मनीषा मनोज बियाणी कळंब, मनीषा राम उपाडे आंबेजोगाई, मनीषा संजय गोंदवले रत्नागिरी अशा नावांचा ती वापर करायची असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तर द्वारका नगरीत मनीषा बिडवे नावाच्या महिलेचा खून झालेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ तिथे पोहोचलो तेव्हा घरच्या दरवाजाला कुलूप होतं. आम्ही मागील दरवाजाने आतमध्ये गेल्यानंतर तिथे महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. या महिलेचा पोस्टमार्टम रिपोर्ट येणं बाकी आहे. ही महिला Santosh Deshmukh प्रकरणाशी संबंधित आहे याबाबत खात्रीशीर माहिती नाही. पोलीस तपास सुरू आहे असं पोलीस निरीक्षक रवी सानप यांनी सांगितलंय.
अर्थात या संदर्भात पुढील अपडेट्स येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत त्या पोहोचवू, पण तोपर्यंत तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.